बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
महाराष्ट्र सरकारला घालवण्यासाठी सुरू झालेली आजची यात्रा ही महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधी आहे, महाराष्ट्रातलं राजकारण बिघडवणाऱ्यांच्या विरोधी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाची shivswarjya yatra शिरपूर शहरात येत असल्याने तालुक्यातील नागरिकांना उपस्थितीचे आवाहन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची shivswarjya yatra शिरपूर शहरात दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता विजयस्तंभ येथे येत असून या ठिकाणी भव्य संवाद मेळावा व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिरपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने शिरपूर येथे शेतकरी वर्ग, तरुण युवा वर्ग, माता भगिनी, आदिवासी, दलित बांधव, अल्पसंख्याक बांधव यांच्याशी संवाद साधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी जलसंपदा मंत्री माननीय जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, आमदार जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, प्रदेश प्रवक्ते आणि शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, प्रदेश प्रवक्ते श्री कराडे गुरुजी, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष श्री पंडित कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस युवती आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सक्षणाताई सलगर, राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेस निरीक्षक श्री उमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्री जितेंद्र मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रा संपन्न होत आहे. या प्रसंगी तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहून या शिवस्वराज्य यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन शिरपूर तालुका व शहर कार्यकारिणीच्या वतीने डॉक्टर जितेंद्र ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर मनोज महाजन, युवक जिल्हाध्यक्ष श्री दत्तू पाडवी तालुका अध्यक्ष, श्री हेमराज राजपूत शहर अध्यक्ष, समाधान पाटील युवक तालुका अध्यक्ष, अनिल वाडिले युवक शहराध्यक्ष, सौ चंद्रकला बोरसे तालुका अध्यक्ष महिला आघाडी, सौ स्नेहलता सोनी शहराध्यक्ष महिला आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र ठाकूर. शिरपूर तालुक्यातील तमाम मी बंधू भगिनींना विनंती करतो की दिनांक बावीस नऊ रोजी येत्या रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्यामार्फत शिवस्वराज्य यात्रा आपल्या शिरपूर तालुक्यात येत आहे. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख, माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार व प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेजी, त्यासोबत महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे आणि इतर सर्व मान्यवर सोबत येणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपले शिवव्याख्याता गोसावीजी आणि युवकांचे यूट्यूबवरती आवडते कराळे गुरुजी हे सुद्धा असणार आहेत. यात्रा विजयस्तंभ पाचकंदील चौक इथे येणार आहे दुपारी दोन वाजता आपल्याशी संवाद साधण्यासाठी आणि या ठिकाणी विराट सभेचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे तालुक्यातील तमाम शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, तरुण मित्र मैत्रिणी आणि सर्वच तालुक्यातील नागरिकांनी या यात्रेमध्ये पाचकंदील येथे यावे, जेणेकरून आपल्याला या महायुतीचं सरकार आपले आपल्यावरती कसं अन्यायकारक धोरण अवलंबतं आहे, आपला विकास कसं खुंटवतं आहे, आपल्या तालुक्यातील विकास कसा खुंटला आहे, आपला सहकार कसा बुडालेला आहे, याबाबतमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपलं प्रबोधन करण्यासाठी हे मान्यवर येत आहे. तरी आपण सर्व तालुक्यातील बंधू भगिनींनी या ठिकाणी या सभेला यावं एवढी नम्र विनंती मी राष्ट्रवादी काँग्रेस शिरपूर तालुक्याच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद.